महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे मुंबईहून बारामतीला जाताना विमान अपघातात निधन झाले. लँडिंगच्या वेळी झालेल्या या दुर्घटनेत विमानात बसलेले सर्व 5 जण मृत्युमुखी पडले आहेत. दाट धुके आणि कमी दृश्यमानता हे या अपघाताचे मुख्य कारण असल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. या घटनेने देशभरात शोककळा पसरली असून राज्यात 3 दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आला आहे. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात आली असून दरम्यान यावेळी छत्रपती संभाजीनगरचे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अजितदादांचे सहकारी सतीश चव्हाण यांना प्रतिक्रिया देताना अश्रू अनावर झाले.
देव आज गेलेला आहे. आयुष्यात अशी वेळ माझ्यावर येईल असं मला वाटलं नव्हतं. दादांना भावपूर्ण श्रद्धांजली.
नापिकी व कर्जबाजारीपणातून शेतकऱ्याची आत्महत्या. Vaijapur तालुक्यातील पिंपळगाव खंडाळा येथून बेपत्ता झालेल्या 43 वर्षीय शेतकरी सीताराम पांडुरंग काटे यांचा मृतदेह नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यात आढळून आला. नापिकी, सरकारी व खाजगी कर्जाच्या विवंचनेतून त्यांनी आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज आहे. 21 जानेवारीपासून ते बेपत्ता होते. 22 रोजी शिऊर पोलीस ठाण्यात मिसिंग नोंद करण्यात आली होती. 27 तारखेला दहेगाव येथे हायवेच्या कडेला झाडाला लटकलेल्या अवस्थेत त्यांचा मृतदेह आढळून आला. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, मुलगा व मुलगी याचा परिवार आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. Vaijapur तालुक्यात निवडणूक रणधुमाळी, 24 जागांसाठी 183 उमेदवार मैदानात. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांची बिगुल वाजताच Vaijapur तालुक्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. उमेदवारी अर्ज माघारीच्या अंतिम तारखेला 148 इच्छुकांनी माघार घेतली असून आता 24 जागांसाठी 183 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. यामध्ये जिल्हा परिषदेच्या 8 जागांसाठी 79 तर पंचायत समितीच्या 16 जागांसाठी 104 उमेदवार आहेत. वाकला, बोरसर, शिऊर, समनगाव, लासूरगाव, घायगाव, वांजरगाव व महालगाव गटात माघारीनंतर लढतीचे चित्र स्पष्ट झाले आहे. काही ठिकाणी दुरंगी तर काही ठिकाणी चौरंगी लढत होणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. चिन्ह वाटप पूर्ण झाले असून गावोगावी प्रचाराला सुरुवात देखील झाली आहे. 5 फेब्रुवारीला होणाऱ्या मतदानासाठी प्रशासन सज्ज असून आता तालुक्यातील राजकीय वातावरण चांगले तापले आहे. पत्रकार सुधीर बागुल यांना उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार. प्रजासत्ताक दिनानिमित्त खंडाळा जिल्हा परिषद प्रशालेत आयोजित कार्यक्रमात केंद्रीयकृत प्रशिक्षण केंद्र श्रीनगर गढवाल व सैनिक ग्रुप लक्ष्मीमन सेवा समूह यांच्या वतीने खंडाळा येथील पत्रकार सुधीर बागुल यांना उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार प्रदान करण्यात आला. मागील 15 वर्षापासून सुधीर बागुल यांनी अनेक विषयावर वृत्तांकन करून प्रश्नांना वाचा फोडली. याची दखल घेत हा पुरस्कार देण्यात आला. या कार्यक्रमास SSBचे PSI Milind Solas, ITBPचे दीपक बागुल, केंद्र प्रमुख बबनराव तगरे, मुख्याध्यापक अल्लाउद्दीन शेख यांच्यासह मान्यवरांची या कार्यक्रमाला उपस्थिती होती.